नमस्कार, मी कोमल पाटील. आपण अनेक चित्रपटांमध्ये पाहिलं असेल की detective म्हटलं की एक भारदस्त पुरुषाचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. याला कारण सुद्धा तसं आहे, कारण की detective या क्षेत्रामध्ये अनेक अडचणी समोर असतात, बऱ्याच गोष्टींना सामोरं जावं लागतं, अत्यंत बारकाईने लक्ष ठेवावं लागतं आणि म्हणूनच या क्षेत्रामध्ये फारशा महिला सहभागी होत नाही. मात्र जेम्स बॉन्ड यांना सुद्धा कमी नसलेल्या एक महिला आज आपल्या सोबत आहेत, ज्यांना आपण लेडी जेम्स बॉन्ड म्हणू शकतो. त्यांनी तब्बल वीस वर्ष या क्षेत्रात काम केलं, त्यांनी एक हजारांहून अधिक केसेस सोडवल्या. अशा लेडी जेम्स बॉन्ड म्हणजेच detective प्रिया काकडे जी आज आपल्या सोबत आहेत, त्यांच्याबरोबर आज आपण चर्चा करणार आहोत त्यांच्या संघर्षाबद्दल, त्यांचा प्रवास आणि एकूणच त्यांची कारकीर्द आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम कसं काय महाराष्ट्र या टीम मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज तुमच्याबरोबर बऱ्याच गोष्टी मला जाणून घ्यायच्या आहेत, सो आपण चर्चा सुरू करूया. नमस्कार.
नमस्कार, मी प्रिया काकडे, detective agency आहे माझी, स्विफ्ट detective and investigations या नावाने.
तर बऱ्याच गोष्टी मला तुमच्याकडून जाणून घ्यायच्या आहेत. सुरुवात मी अशी करेन की सामान्य कुटुंबांमध्ये पहिलं असं करिअर म्हणून निवडायचं असतं तर वकील, इंजिनियर किंवा डॉक्टर ही क्षेत्र आपल्याकडे ऑप्शन असतात, पण तुम्ही एक असं वेगळं अनोखं क्षेत्र निवडलं, त्याचं काय कारण सांगाल?
मला लहानपणापासूनच क्युरिओसिटीज असायच्या. लहानपणापासूनच मला या क्षेत्राबद्दल आवड होती. पोलीस म्हणा किंवा डिफेन्स म्हणा किंवा detective किंवा कोणाच्या लाईफमध्ये काय चाललंय हे जाणून घेण्याची क्युरिओसिटी जी सर्वच लेडीजला असते, मला थोडी जास्त होती. मग मी त्याला प्रोफेशन बनवलं.
आता आपण हा खास इंटरव्ह्यू याच्यासाठी घेतोय की आंतरराष्ट्रीय महिला दिन येतोय.
येस.
मग आता तुम्ही जसं म्हणालात की महिलांची ही एक अशी छोटीशी सवयच असते की कोणाच्या लाईफमध्ये काय सुरू आहे, तर म्हणून तुम्ही हे प्रोफेशन सुरू केलं. तर तब्बल वीस वर्ष झाले तुमच्या या प्रोफेशनला. तर तुमची एक आठवणीतली पहिली केस कोणती तुमची?
सगळ्यात पहिली केस माझी एक छोटीशी केस होती, समन सर्व करायचं होतं वाईफला.
हम्म.
तर वाईफ घरातनं पळून गेली होती आणि हजबंड शोधत होता की बायको गेली कुठे, आणि नवऱ्याला माहीत नव्हतं की ती पुण्यात आहे एवढं माहीत होतं, पण गेली एक्झॅक्टली कुठे, कुठे राहते, कुठे काम करते, काहीच डिटेल्स नव्हते तिचे. त्यावेळेला मोबाईल नव्हता. जेव्हा माझ्याकडे ही पहिली केस आली होती तेव्हा माझ्याकडे लँडलाईन होता. माझे मला लँडलाईन्सवर कॉल्स यायचे क्लायंट्सचे.
हम्म.
सो मोबाईलवरनं लोकेशन ट्रेस करणं किंवा मोबाईलवरनं कॉल्स करून टार्गेट्सला ट्रेस करणं, हा एवढा वाईड स्कोप आमच्याकडे तेव्हा नव्हता.
हम्म.
सो ती बँगलोरवरनं पळून आली होती आणि नवरा तिथेच होता. मग नवरा दिल्लीला तिला शोधत होता. बऱ्याच ठिकाणी शोधल्यानंतर कळलं की पुण्यात आहे. एवढीच इन्फॉर्मेशनवरती आम्ही मी आणि माझ्या टीमनी इन्व्हेस्टिगेशन चालू केलं. तिचा फोटो मला दिला होता आणि तिचं नाव मला माहीत होतं आणि एवढं सांगितलं होतं की ती फॅशन डिझायनिंग करते.
कोणत्या इयर पासून तुम्ही ही सुरुवात केली?
मी ॲक्च्युली टू थाउजंड वनपासून टू थाउजंड टूपासून सुरुवात केली इन मिडल, पण टू थाउजंड सिक्समध्ये माझं रजिस्ट्रेशन झालं, कारण तेव्हा मला रजिस्ट्रेशन करायचं माहीत नव्हतं. I was just passed out tenth.
इतक्या वयाच्या लहान वयात तुम्ही ही सुरुवात केली.
हां, येस. पण क्युरिओसिटी होती, मला करायची इच्छा होती, आवड होती आणि मला करिअर ह्याच्यातच करायचं होतं बेसिकली. सो मी डिसिजन घेतला होता की दहावीनंतर मला हे करायचं आहे आणि मी माझं एज्युकेशन साईड बाय साईड करीन.
एज्युकेशन तुम्ही कुठपर्यंत केलं, म्हणजे कोणत्या क्षेत्रात केलं?
मी कॉमर्समध्ये केलं, नॉर्मल ग्रॅज्युएशन केलं, कारण जसं मी ह्या फील्डमध्ये उतरले तर एवढे केसेस तेव्हासुद्धा होत्या माझ्याकडे. मी टाइम्स ऑफ इंडियाला किंवा पुणे मिररला किंवा सकाळला रेग्युलर ॲड्स द्यायचे आणि माझ्या मला कॉल्स यायचे क्लायंटचे.
हा,
माझ्या ऑफिसला लँडलाईन होता, त्याच्यावर कॉल्स यायचे. मग नंतर मोबाईल्स मी यूज करायला चालू केला. So clients used to call me आणि मग कॉल्समध्ये आम्ही क्लायंटला भेटायला बोलवायचो ऑफिसला. माझं कराची स्वीटच्या वर ऑफिस होतं आणि तिथे मग आम्ही मीटिंग करायचो. मग क्लायंट मला सगळे डिटेल्स द्यायचे आणि मग मी केस घ्यायचे, इन्व्हेस्टिगेशन करायचे. तर त्या two thousand one to two thousand टूमध्ये जे चालू केलं ते आतापर्यंत चालूच आहे.
घरच्यांचा पाठिंबा होता का तुमच्या?
अजिबात नव्हता.
काय बोलता,
<laughs> घरातल्यांनी तर म्हणजे घरातल्यांना एक्सपेक्टेडच नव्हतं की मी पहिली गोष्ट म्हणजे ही हे करिअर म्हणून चूज करीन. घरातल्यांना मी न सांगता बँगलोरला निघून गेले होते जेव्हा माझी दहावी झाली तेव्हा, लहान वयात.
एवढ्या लहान वयात?
हो, मी एक कर्नल होते डिटेक्टिव्ह, त्यांचं मी ॲड बघितली न्यूजपेपरमध्ये आणि त्यांना कॉल केला की मला या क्षेत्रात काम करायचं आहे. सो मी अंडर एज असल्यामुळे जॉब तर नाही मिळाला मला, पण ट्रेनिंगसाठी त्यांनी मला बोलवून घेतलं होतं. सो मी ट्रेनिंगसाठी तिकडे गेले. त्यांना माहीत नव्हतं की मी एकटी निघून येईल अशी. सो मी घरात सांगून नाही गेले, कारण घरातल्यांनी अपोज करणं हे साहजिक होतं. माझ्या घरामध्ये हे अलाउड नव्हतं, जॉब करणंसुद्धा इनफॅक्ट अलाउड नव्हतं तेव्हा. पण मग गेल्यानंतर मी तिथे ट्रेनिंग चालू केलं. घरातल्यांना फोन करून इन्फॉर्म केलं की मी इथे आलेली आहे आणि असं असं मी करते. माझे मम्मी डॅड धावत पळत तिकडे आले आणि मग त्यांनी थोडंसं समजून सांगितलं.
मग झाली.
ते डिटेक्टिव्ह अंकल जे होते त्यांनी सुद्धा समजून सांगितलं आणि झालं. मग ते म्हटले ठीक आहे, ट्रेनिंगच करते, करू दे, निदान पळून तर नाही जाणार परत कुठे. आणि I continued with it. ते झाल्यानंतर मी परत पुण्याला आले आणि मग मी स्वतःचं स्वतः चालू केलं.
मग detective जर व्हायचं असेल तर काय स्पेसिफिक ट्रेनिंग असते का? म्हणजे
प्रॅक्टिकल ट्रेनिंग असतं, थेरॉटिकल ट्रेनिंग काहीच नाही. ते जिथे जिथे केसेसवर जायचे, ज्या पद्धतीने ते केसेस करायचे, ते सगळं बघून बघूनच शिकले मी. तीन महिने तिथे होते.
तीन महिने तुम्ही होतात तर काय शिकवलं जातं म्हणजे तिथे वेगळं? आता आपल्या अभ्यासक्रमात एक स्पेसिफिक चॅप्टरवर आपल्याला शिकवलं जातं, मग तिथे काय वेगळं असतं का?
वेगळं म्हणजे तिथे असं असतं की केस सॉल्व्ह करायची कुठलीही तर टार्गेट असतो, ज्याची आपण केस सॉल्व्ह करत असतो तो टार्गेट असतो. सो टार्गेटला मॅन्युप्युलेट कसं करायचं किंवा शॅडोईंग कसं करायचं किंवा टार्गेटची बेसिकली इन्फॉर्मेशन जी पर्टिक्युलर आपल्याला काढायची आहे तर त्यासाठी काय प्लॅन ऑफ ॲक्शन करायचं आणि मग मोड ऑफ ऑपरेशन्स कोणते यूज करायचे, हे सगळं मी तिकडनं शिकले. ते शिकून सुद्धा जेव्हा मी स्वतःचं चालू केलं तेव्हा बरेच हर्डल्स आले, बरेच प्रॉब्लेम्स झाले, कारण I was म्हणजे अंडर एज होते मी, लहान होते खूप. पण ते प्रॅक्टिकली शिकून शिकूनच नंतर कळलं की ॲक्च्युली काय करायचे. <laughs>
मग अशी कोणती केस आहे का की जी सोडवण्यासाठी तुम्हाला खूप चॅलेंजेस फेस करावे लागले, खूप मेहनत घ्यावी लागली?
आहेत अशा, म्हणजे सगळ्याच केसेस जे जनरली अशा असतात की पर्टिक्युलरली ॲज सच कुठलीच केस सोपी नसते.
हं.
केस कुठलीही म्हटलं तर चॅलेंजिंग असते आणि त्याच्यामध्ये हर्डल्स येतात, <coughs> त्याच्या सॉरी त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी अप्स अँड डाऊन्स येतात.
हं.
एखादी केस तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मला कळत नाही कुठली केस सांगू, कारण सगळ्या कॉन्फिडेन्शियल आहेत.
अशी एक आठवणीतली <laughs> अशी एक आठवणीतली कुठली तरी केस?
<laughs> ओके, मागे एक इंटरव्ह्यू झाला होता तेव्हा मी काही केसेस डिस्कस केले होते, त्यातलीच एक केस सांगते तुम्हाला परत. सो रायपूरची एक केस होती एक, आणि त्याच्यामध्ये हजबंडनी मला, हजबंड अब्रॉड होते, त्यांनी मला ही केस दिली होती आणि वाईफ रायपूरला होती. ती ॲक्च्युली पुण्याचीच आहे, कोथरूडचीच होती, पण रायपूरला आम्ही गेलो होतो या केससाठी, मी आणि माझी टीम. तर तिचं बिहेवियर खूप वियर्ड होतं, म्हणजे तिचं अफेअर आहे हे मला कळलं होतं, आम्हाला सगळ्यांना कळलं होतं, पण हजबंडला जाणून घ्यायचं होतं की ठीक आहे अफेअर आहे किंवा ती येता जाता सगळ्याच जेंट्स लोकांना टच करायची किंवा अशा विचित्र गोष्टी ती करत होती. तर <coughs> सॉरी, तर हजबंडनी हे फाइंड आउट करायचा प्रयत्न केला की एक्झॅक्टली ही करते काय, हिचं एक अफेअर आहे का मल्टिपल अफेअर्स आहेत, म्हणजे ही अशी वियर्ड का वागतीये.
खरं, हां. वागते.
हे आम्ही इन्व्हेस्टिगेट करत असताना आम्हाला कळलं की ती सायकोलॉजिकल थोडीशी सिक आहे,
हं.
ती सगळ्याच जेंट्स बरोबर फिजिकल व्हायचा प्रयत्न करायची. त्याचे एव्हिडन्सेस आम्ही काढले सफिशियंट, पण <coughs> those evidences were not actually sufficient. हजबंडला अजून थोडे एव्हिडन्सेस हवे होते, म्हणून जेव्हा ती पुण्याला आली रायपूरवरनं तेव्हा आम्ही तिला पुण्याला परत फॉलो केलं. पुण्यात कोथरूडला ती जिथे राहत होती आम्ही त्या फ्लॅटमध्ये कॅमेराज इन्सर्ट केले. मी स्वतः त्या फ्लॅटमध्ये होतो कॅमेराज घेऊन.
आणि तेव्हा आम्हाला असं कळलं होतं की she was getting physical sexual relationships तिचे तिच्या स्वतःच्या मुलाबरोबर होते. तर ती केस खूप चॅलेंजिंग होती.
बापरे.
क्लायंटला बाकीचे सगळे एव्हिडन्सेस देणं खूप इझी होतं, पण या केसमध्ये मी एव्हिडन्स देऊ नाही शकले, कारण काय एव्हिडन्स देणार?
हम्म.
एक आई आहे, स्वतःचा मुलगा आहे. बेसिकली तिला थोडासा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम होता, सेक्शुअलॉजीचा प्रॉब्लेम होता. She needed a treatment.
हम्म.
आम्ही एवढंच क्लायंटला सांगू शकलो की हा प्रवास जो केसचा होता that was very lengthy, कारण ऑलरेडी एव्हिडन्सेस एवढे झाले होते. ती बसमध्ये जायची तर बसमध्ये जेंट्स लोकांना टच करायची, किंवा रिक्षात जायची रिक्षावाल्याबरोबर फिजिकल व्हायचा प्रयत्न करायची, किंवा घरात असेल तर घरात ती विंडोमधनं स्वतःला एक्सपोज करायची.
बापरे.
<coughs> सॉरी. सो हे एव्हिडन्सेस काढलेले होते ऑलरेडी. पण मग या केसमध्ये प्रॉब्लेम असा होता की हे हे जे तिचं पॅटर्न होतं डेली, त्याला ब्रेक करून अजून काय एक्झॅक्टली ती करते हे जाणून घेणं गरजेचं होतं.
मग
आणि किंवा तिचा एखादा पर्सनल कोणी बॉयफ्रेंड आहे का किंवा असं काही, तर तसं काहीच नव्हतं. ती सायकोलॉजिकल प्रॉब्लेम होता. आणि मुलाबरोबर तिचं जेव्हा आम्ही बघितलं, मी आणि माझ्या टीमनी, त्यावेळेला we were out of <laughs> म्हणजे कम्प्लिटली आम्ही ही केस सोडूनच द्यायचा.
बापरे.
त्याच्यानंतर मी प्रोफेशन सोडून द्यायचा विचार केला. <laughs> ही केस तेवढी जास्ती डेंजर होती.
बापरे. <chuckles>
आणि मग आम्ही ते एव्हिडन्सेस तर दिले नाही क्लायंटला, पण क्लायंटला इन्फॉर्म केलं की ही मेंटली सिक आहे and you have to take care of her.
हां. साधारण किती वेळ? हां, म्हणजे साधारण किती वेळ लागला म्हणजे ही केस सोडवण्यासाठी?
मी ही जवळजवळ तीन महिने ही केस घेऊन आम्ही फिरत होतो तिच्या मागे. तीन महिने माझ्याकडे खूप सारे एव्हिडन्सेस अक्युमुलेट झाले होते, पण हा जो लास्ट फुल अँड फायनल होता तो एव्हिडन्स आम्ही शटडाऊन करून टाकला, ती केसच शटडाऊन केली.